सावरगाव जिल्हा परिषद शाळेची आषाढी दिंडी, शेकडो विद्यार्थी वारकरी वेशभूषेत दिंडीत सहभागी. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव जिल्हा प्राथमिक मुलांची आणि कन्या प्रशाला यांनी संयुक्तपणे आषाढी वारीच्या निमित्त शनिवार दिनांक पाच जुलै रोजी पंढरपूर वारीची प्रतिकृती साकारली. गावातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या दिंडीत विद्यार्थी विठ्ठल रुक्माई, श्री संत ज्ञानेश्वर माऊली, श्री संत तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज, वासुदेव चोपदार वारकरी यांच्या पारंपरिक वेशभूषेत टाळ मृदंगाचा गजर करत सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषा संस्कृतीची ओळख करून देत शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आषाढी वारीविषयी माहिती दिली. पारंपरिक वेशभूषा करून दिंडीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी अगदी सावरगाव नगरी वैष्णवमय झाली होती. सावरगाव जिल्हा परिषद शाळेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या दिंडीचे नियोजन करण्यासाठी कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापक कुंभार मॅडम, प्राथमिक मुलांची शाळा प्रशाला मुख्याध्यापक Shidole sir, Dahithankar sir, Narayankar sir, Melgiri sir, Hazare madam, Kshirsagar madam, Birajdar madam, Kadam sir यांच्यासह शिक्षकवृंद, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पालक यांनी परिश्रम घेतले. Dharashiv news reporter Dadasaheb Kadgaonkar, Savargaon, Dharashiv.